Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण ICDS म्हणजे एकात्मिक बालविकास सेवा योजना यांची जी काही ऑफलाईन रजिस्टर अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांना भरावी लागतात, तर त्याबद्दलचे व्हिडिओ बनवत आहोत. त्यामुळे तुम्ही जर अंगणवाडीशी संबंधित एखादी व्यक्ती किंवा अंगणवाडी सेविका मदतनीस असाल तर आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण यानंतर या चॅनलवरती अंगणवाडी ताई जी काही ऑफलाईन रजिस्टर भरतात त्याचबरोबर त्या काही जी ऑनलाईन कामे करतात किंवा ऑनलाईन डाटा वगैरे काही पोषण ट्रॅकरमध्ये किंवा वेगवेगळे कार्यक्रम वगैरे ते जे काही ऑनलाईन कामे करतात त्याचं देखील व्हिडिओ या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलवरती अपलोड होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला मधून स्किप करू नका आणि आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण बघूया, हे अंगणवाडीचं आहे पंजी 2 रजिस्टर जे असणार आहे पूरक आहार धान्य साठा. तर तुम्ही अगोदरच्या रजिस्टरमध्ये जसे सुरुवातीची पान बघितलं तसंच याची पण रचना आहे. तर इथं लिहायचं आहे जिल्ह्याचं नाव, एकात्मिक बालविकास योजना प्रकल्प, परत त्यानंतर बीटचं नाव, गाव किंवा वार्ड, अंगणवाडी केंद्र, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थित माहिती भरून झाल्याच्या नंतर आता आपण बघूया की नेमकं या रजिस्टरची हेड काय आहेत किंवा नेमकं आपण माहिती कुठली भरायची आहे यामध्ये. तर तुम्ही बघू शकता की इथं भाग 1 पूरक पोषण आहाराचे दैनंदिन नियोजन, तर हा अहवाल महिना वर्ष म्हणजे जो महिना असेल तो आपण इथं लिहायचा आहे आणि जे वर्ष असेल ते आपण इथं कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर तुम्ही याची हेड बघू शकता. याच्या प्रत्येक हेडचं मी आता वर्णन करून सांगते, म्हणजे तुम्हाला हे रजिस्टर भरायला अगदी सोपं जाईल. तर इथं बघा 1 नंबरला इथं दिनांक आहे. त्यानंतर हे जे काही दिनांक आहे तर हे असे महिन्यातील दिवस आहेत व त्यांचे ह्या दिनांक आहे. ज्या महिन्यात जेवढे दिवस असतील त्या महिन्यात त्या त्या दिवसापुढे जे काही आहाराचं काम वगैरे झालं असेल ते तुम्ही इथं कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर दिवस किंवा सण, तर जे काही सण वगैरे असतील ते देखील इथं तुम्ही नोंदवायचे आहे. त्यानंतर गरोदर किंवा स्तनदा माता, ज्या काही गरोदर किंवा स्तनदा माता असतील त्यांची संख्या आपण इथं भरणार आहोत. त्यानंतर किशोरवयीन मुली असल्यास आपण इथं लिहायच्या आहे. त्यानंतर पूरक आहाराचे संभाव्य लाभार्थी संख्या, जी काही 6 महिने ते 3 वर्षांची मुले असतील त्यांचे साधारणतः परिमाण तुम्ही बघू शकता की अंगणवाडी केंद्रातील आहार, THR आणि अंगणवाडी केंद्रातील आहार, तर हा साधारण परिणाम आपण भरायचा आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणावरील परिणाम म्हणजे अंगणवाडी केंद्रातील आहार आणि THR हे देखील हे 6 महिने ते 3 वर्ष मुलांसाठी भरायचं आहे.
तर तिथून पुढं तुम्ही पुढचं हेड बघू, पुढचं जे काही कॉलम आहे ते बघू शकता की 3 वर्ष ते 6 वर्ष मुलांसाठी. तर इथं साधारण परिमाण इथं भरायचं आहे व इथं अंगणवाडी केंद्रातील आहार आणि THRचं प्रमाण या ठिकाणी परिमाण आपण या ठिकाणी भरणार आहोत. त्यानंतर मोठ्या प्रमाणावरील परिमाण, तर अंगणवाडी केंद्रातील आहार आणि THR हे देखील आपण इथं भरणार आहोत. त्यानंतर हे 10 नंबरचा जो कॉलम आहे तो आहे नाश्ता, म्हणजे नाश्त्याचं जी काही माहिती असेल ते आपण या ठिकाणी भरणार आहोत. त्यानंतर नियोजित आहारांची संख्या, गरम शिजवलेला आहार, त्वरित खाण्यास तयार हे देखील आपण इथं माहिती भरणार आहोत. त्यानंतर घरी द्यायचा आहार किंवा THR त्याची माहिती आपण या 11व्या कॉलममध्ये भरणार आहोत. तर अशा प्रकारचं हे रजिस्टर आहे. व त्याच्या पुढे भाग 2 जर तुम्ही या रजिस्टराचा बघितला तर भाग 2 हा अशा प्रकारचा असणार आहे. तर बघा इथं भाग 2 पूरक पोषण आहार उपयोगिता आणि साठा नोंद हा देखील अहवालाचा महिना आणि वर्ष आपण इथं लिहायचा आहे. इथं दिनांक अगोदरच्या प्रमाणे दिलेला आहे. तर नियोजित आहारांची संख्या इथं नाश्ता HCM RTE THR असं सर्व आहाराची नियोजित संख्या जी काही असेल ते आपण इथं त्या त्या दिनांकाला भरायची आहे. त्यानंतर पाककृती 1 यामध्ये प्राप्त आणि उपयोगात आणलेला, तर हे या पाककृती 1ची देखील माहिती आपण याच्या खाली व्यवस्थितरित्या भरणार आहोत. त्यानंतर पाककृती 2 यामध्ये प्राप्त आणि उपयोगात आणलेले अशी ही हे व्यवस्थितरित्या माहिती भरून ही पाककृती 3 आणि 4चं देखील 5, 6, 7 अशा प्रकारे व्यवस्थित भरून इथं दिनांक वगैरे दिलेले आहे ते देखील आपण व्यवस्थित त्या त्या दिनांकानुसार या पाककृतींची माहिती प्राप्त जी काही असेल व उपयोगात आणलेली पाककृती हे व्यवस्थित भरायचं आहे. त्यानंतर त्याचंच हे दुसरं झेरॉक्स टाईप पाणी तर राहणार आहे. तिथं खाली तुम्ही बघू शकता की इथं एकूण एकूण वगैरे आलेले आहे. तर सुरुवातीची शिल्लक किती होती, त्यानंतर बघा तुम्ही एकूण घेतलेली उधारी किंवा उधारी परत केलेली वसुली, म्हणजे दुसऱ्या अंगणवाडी करून जर तुम्ही आहार वगैरे कमी पडत असेल तर त्यासाठी धान्य वगैरे काय घेतलं असेल तर त्याचं देखील इथं नोंद करायची आहे. त्यानंतर एकूण नुकसान किंवा खराब झालेला माल देखील इथं तुम्ही त्याची नोंद व्यवस्थित करायची आहे. त्यानंतर एकूण दिलेली उधारी किंवा उधारी परत केलेली परतफेड देखील जी काही इतर अंगणवाड्यांकडून तुम्ही केलेले असेल ते देखील आपण भरणार आहोत. त्यानंतर एकूण व अखेरची शिल्लक आपल्याला काढायची आहे. त्याच्या पुढे जाऊन तुम्ही बघू शकता की उधार दिलेले उधार परत केलेले परतफेड, उधार दिले उधार परत केले परतफेड, उधार दिले परत, हे दिनांक व अंगणवाडी केंद्र आणि परिमाण, दिनांक अंगणवाडी केंद्र परिणाम हे देखील आपण व्यवस्थितरित्या कॉलम भरून घेणार आहोत त्या त्या दिनांकाचे आणि त्या त्या परिमाणाचे. तर परिमाण देखील इथं खाली दिलेलं आहे, तेच आपण व्यवस्थितरित्या कधी कधी माल वगैरे घेतला असेल किंवा दिला असेल ते व्यवस्थितरित्या परतफेड जर केले असेल तर त्याची माहिती आपण इथं भरणार आहोत.
अशा प्रकारे हे रजिस्टर आपल्याला व्यवस्थितरित्या भरायचे आहे आणि ही माहिती व्यवस्थित हे जे काही पंजी 2 पूरक पोषण आहाराचं रजिस्टर आहे ते व्यवस्थितरित्या आपण भरल्यानंतर अंगणवाडी ताईंना त्यांचं जे काही मासिक अहवाल असेल तो भरताना कुठलाही म्हणजे कुठलीही अडचण येणार नाही. हा व्हिडिओ आवडल्यास व अंगणवाडी ताईंशी संबंधित किंवा ICDSशी संबंधित इतर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही तसं कमेंटमध्ये पाठवू शकता. धन्यवाद.